विठ्ठल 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज पवनसुत हनुमान की संत सेवालाल महाराज बोलो रे भाई सब संतन की जय.
महाराज, अभंग हा चार चरणाचा आहे आणि अभंग माझ्या जगद्गुरु तुकोबारायचा आहे. आणि मला असं वाटतं की आज या मंदिरामध्ये बसलेला असं प्रत्येक व्यक्ती, बस मला असं वाटतं एक माणूस नसेल इथे की त्यांचा हा अभंग पाठ नाही. पाठ जरी नसला तरी किमान किमान कान पटका व्हायला सर्वांच्या पाठ आहे. गोड असणारा तुकोबारायांचा अभंग. तुकोबाराय वर्णन करतात की तुकोबाराय एकदा महाराज स्नानाला चालले होते. स्नानाला जात असताना प्रसंग असा घडला की तो तुकोबाराय एका तुळशी वृंदावनाच्या वाटेवर त्या ठिकाणी झोपले आणि झोपले असताना तुकोबारायांना स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये तुकोबारायांचे जे सद्गुरू होते, तुकोबारायांचे सद्गुरू कोण? बाबाजी चैतन्य. तुकोबारायांच्या सद्गुरूंनी तुकोबारायांना स्वप्नामध्ये येऊन अनुग्रह दिला, दर्शन दिली, भेट दिली. त्याचा परिणाम असा झाला, तुकोबाराय वर्णन करतात, सापडिले वाटे जाता गंगा स्नान, मस्तकी तो दान ठेविला कर बाबाजी आपुले, सांगितले नाम मंत्र दिला राम कृष्ण हरी. माझ्या तुकोबारायांना त्यांच्या सद्गुरूंनी स्वप्नामध्ये येऊन दर्शन द्यावी, भेट द्यावी, अनुग्रह द्यावा, एवढा अधिकार हा तुकोबारायांचा होता. आपल्याला जागेपणी कोणी भेटत नाही बाळू महाराज. हा असे असतात. हा अधिकार तुकोबारायांचा होता. महाराज तुकोबाराय वर्णन करतात की माझ्या सद्गुरूंनी मला स्वप्नामध्ये येऊन त्या ठिकाणी अनुग्रह दिला. त्याचा परिणाम असा झाला की अनुग्रह दिल्याच्या नंतर त्याचा फायदा असा झाला आमच्या जीवनामध्ये की तो दुर्लभ असणारा परमात्मा, त्या परमात्म्याच्या परमात्म्याचा आमच्या जीवनामध्ये आम्हाला साक्षात्कार झाला. इथपर्यंतच नव्हे तर महाराज वर्णन करतात, साक्षात्कार झाल्याच्या नंतर काय झालं तर सर्व जग ज्या चिंतेने चिंताग्रस्त आहे अशी असणारी चिंता तुकोबाराय वर्णन करतात की सद्गुरूंच्या अनुग्रहामुळे आमच्या जीवनातील जी चिंता होती ती चिंता समूळपणे नष्ट झाली, वारली. कारण तुकोबाराय असं म्हटलेले बरं का, अवघी चिंता पळाली, अवघी चिंता गेली, असं नाही म्हटले महाराज, अवघी चिंता वारली. आता पळाली म्हटल्यावर परत येण्याची शक्यता आहे, गेली म्हटल्यावर सुद्धा परत येण्याची शक्यता आहे, पण वारली आता परत येणे नाही महाराज. तुकोबाराय तेच वर्णन करतात की आमच्या जीवनातील चिंता ही समूळपणे नष्ट झाली. आणि मला असं वाटतं महाराज, या जगामध्ये असा एक व्यक्तीही नसेल, असा एकही माणूस नसेल की त्याच्या मागे चिंता नाही. प्रत्येकाला चिंता आहे. हा, संसारात संसारात संसारिक माणसात जर चिंता आपण जर बघायला गेलो तर आपल्याला फक्त एकच चिंता आहे. कोणती? नित्य उठून या खावं याची चिंता.
खाऊया.
आपल्याला फक्त एकच चिंता आहे महाराज, सकाळी उठल्याच्या नंतर काय खावं. चिंता प्रत्येकाला आहे. काय बोलतो मी लक्षात घ्या, चिंता ही प्रत्येकाला आहे. चिंता गरीबाला सुद्धा आहे आणि चिंता श्रीमंताला सुद्धा आहे. फक्त चिंतेमध्ये भिन्नता आहे. गरीबाला चिंता आहे आज काय खावं आणि श्रीमंताला चिंता आहे आज काय काय खावं. चिंतेमध्ये भिन्नता आहे महाराज. पण तुकोबाराय वर्णन करतात की चिंता करू नका, चिंतन करा. जर चिंतन केलं तर नक्कीच तो परमात्मा तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही. आणि मला असं वाटतं महाराज की चिता ही मेलेल्या माणसाला जाळते, पण चिंता ही जिवंत माणसाला जाळते. बरोबर? हा, चिता एकदा माणूस गेला गेला, ती मेलेल्या माणसाला कायमस्वरूपी त्या ठिकाणी नष्ट करते, पण चिंता जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माणसाला त्या ठिकाणी महाराज त्रास देत असते. म्हणून तुकोबाराय वर्णन करतात की अशी असणारी चिंता आमच्या जीवनातील सद्गुरूंच्या दर्शनाने समूळपणे नष्ट झाली, वारली. आणि ज्या दिवशी आमच्या जीवनातील चिंता वारली, खऱ्या अर्थाने त्याच दिवशी माझं भाग्य उदयाला आलं, उजळले भाग्य. आता अवघी चिंता वारली. बरं तुकोबाराय, तुम्ही हे तुमच्या मनाचं बोलता की याला कोणाचा पुरावा आहे, याला कोणाचं प्रमाण, याला कोणाचं मत? त्यावेळेस तुकोबाराय वर्णन करतात महाराज की आम्ही आमच्या मनाचं बोलत नाही, याला पुरावा आहे महाराज. संतांची भेट झाल्याच्या नंतर, संतांचं दर्शन आपल्या जीवनामध्ये प्राप्त झाल्याच्या नंतर त्याचा फायदा काय होतो महाराज? तुकोबाराय वर्णन करतात की तो दुर्लभ असणारा पद्मनाभ, दुर्लभ असणारा परमात्मा किती दुर्लभ आहे महाराज. बघा ना तुम्ही, मी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो, त्यावर नखांच्या चुमडी झाल्या, लांब लांब अशा जटा वाढलेल्या आहेत, अंगावर मासाचा कण राहिलेला नाही. एवढी घोर तपश्चर्या, एवढी घोर साधना ज्या योग्यांनी केली, ज्या मुनींनी केली, अशा योग्यांचे तो परमात्मा ध्यानामनात सुद्धा नाही महाराज. हा, अशा योग्यांचे तो परमात्मा ध्यानामनात सुद्धा संतांनी वर्णन केलेले महाराज. माऊली ज्ञानोबाराय गोड असं वर्णन करतात. योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजन, पाहता पाहता मना न पुरे धनी. योगियांच्या ध्यानी ध्यातांना तुळसी तो तू आम्हापाशी मागे पुढे.
ध्याता.
एवढा दुर्लभ असणारा परमात्मा, पण संत वर्णन करतात की आमच्या जीवनामध्ये आम्हाला खऱ्या संतांची भेट झाली, खऱ्या संतांची ओळख झाली, खऱ्या संतांचं दर्शन प्राप्त झालं. त्याचा परिणाम असा झाला की दुर्लभ असणारा तो परमात्मा, दुर्लभ असणारा तो पद्मनाभ आमच्या जीवनामध्ये आम्हाला जोडले गेला. याच्यापेक्षा याच्यापेक्षा मोठा फायदा कोणता पाहिजे मला? संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. आता एखादी वस्तू, एखादी गोष्ट जर आपल्याला प्राप्त झाली तर ती ठेवण्याकरता जागा पाहिजे मला. व्यवहारातलं जर एखादं उदाहरण घेतलं, व्यवहारातली एखादी वस्तू, एखादी गोष्ट जर आपल्याला मर्यादेच्या वर प्राप्त झाली तर आपण विचार करतो हिची साठवणूक कुठं करावी, हिचा संचय कुठं करावा, हिला ठेवावं कुठं. व्यवहारातलं जर आपण महाराज एखादी वस्तू किंवा एखादी गोष्ट बघितली तर आपण एवढा विचार करतो. मग विचार करा की दुर्लभ असणारा तो परमात्मा, सर्व जगाचा पालन करता, संहार करता, एवढा असणारा तो परमात्मा, जर तो परमात्मा आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त झाला तर त्या